नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. जीबीएस आजारामुळे गेल्या चोवीस तासात cpr मध्ये दोघांचा मृत्यू. Kolhapur जिल्ह्यात आजवर गेला चार जणांचा बळी, तर पाच रुग्णांवर उपचार सुरू. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसह महायुती सरकारची एकही योजना बंद होणार नाही, नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांचं प्रतिपादन. येत्या काही दिवसात पश्चिम महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचे काही नेते भाजप प्रवेश करणार असल्याची माहिती. चांगभलच्या गजरात दख्खनच्या राजाची पहिली खेटे यात्रा पार. पहिल्या खेट्याला Kolhapur आणि परिसरातून लाखो भाविकांची पायी चालत डोंगरावर हजेरी. अवसायनात काढलेल्या जिल्ह्यातील पाच सहकारी बँकांचे परवाने होणार रद्द. Kolhapur विभागातील चोवीस बँकांवर पालक अधिकारी नियुक्त करण्याचीही सहकार विभागाची सूचना. आणि तरुणाईचे सामूहिक प्रयत्न भारताला शक्तिशाली बनवतील, त्यासाठी स्वतःबरोबरच समाजाच्या विकासाचा निर्धार तरुणांनी करावा, माजी कुलगुरू डॉक्टर माणिकराव साळुंखे यांचं प्रतिपादन. शिवाजी विद्यापीठात सात दिवसीय राष्ट्रीय एकात्मता शिबिराला सुरुवात.